चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी. लोकसभेच्या याच निवडणुकीत आमदार वैभव नाईक यांना या मतदारसंघातून हद्दपार करण्याची आणि निलेश राणेंच्या विजयाची मुहूर्तमेढ रोवली गेली आहे, असा विश्वास भाजप तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी व्यक्त केला आहे.
आपल्याला माहिती असेल की उद्या लोकसभाची जी निवडणूक रत्नागिरी सिंधुदुर्ग होत आहे, ज्या अकरा होत्यापैकी एक लोकसभा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आहे. आपल्याला माहिती असेल की माननीय राणेसाहेब या निवडणुकीमध्ये उभे आहेत. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून राणेसाहेब हे विजय निश्चित होतील यामध्ये आमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु विरोधकांना आता कळून चुकलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत या निवडणुकीत आपला पराभव निश्चित आहे. मी तर तुम्हाला सांगतो, आपला विजय निश्चित झालेला आहे, फक्त आपल्याला मताधिक्य किती हाच आपल्यासमोरचा प्रश्न आहे. या निवडणुकीत राणेसाहेबांवर प्रेम करणारी माणसं पुन्हा एकदा झपाटून आपल्या कामाला लागली. मतदारांना जाग आली की गेल्या दहा वर्षामध्ये या लोकसभा मतदारसंघात कुठल्या प्रकारचं काम झाले नाही, केवळ विकासाच्या गप्पा मारल्या गेल्या, खोटे आश्वासनं दिली गेली, खोटे आरोप केले गेले आणि ह्या सगळ्या सातत्याने दहशतवाद असेल म्हणजे इतर आरोप, ह्या सगळ्या आरोपामध्ये कोणत्या प्रकारचं तथ्य नाही जनतेला कळून चुकल्यामुळे आता माननीय राणे साहेबांना या निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचा धोका नाही. किंवा मी असं म्हणेन या राणे साहेबांच्या लोकसभा निवडणुकीतच माननीय निलेश राणे साहेबांच्या आमदारकीच्या विजयाची मुहूर्त रोड सुद्धा, जी मुहूर्तमेढ म्हणतो ती सुद्धा आताच रोवली जाईल. अशा प्रकारचं वातावरण तयार झाल्यामुळे माननीय आमदार वैभव नाईक हे वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि त्या वैफल्यग्रस्ताच्या टीकेतून ते काहीतरी कळत आहे, मग ए वाटप, बी वाटप, सी वाटप हे सगळं चुकीचं आहे. खरं म्हणजे त्यांना माहिती आहे की आता कोणत्या लोकांनी नाकारलं, आता काय सांगायचं, तर नेहमीचं ठरलं त्यांचं वाक्य. एक त्यांची दोन वाक्य नेहमी ठरले असतात. एक म्हणजे त्या ई व्ही एममध्ये काय ते घोटाळा करणार, ते सुद्धा लोक ऐकायला तयार नाही. सिडकोचा विषय काढला ते ऐकायला तयार नाही. आणि अगदीच काय होऊ नये म्हणून या निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी पैशाच वाटप सुरू आहे अशा प्रकारचा चुकीचा आरोप केलेला आहे. इथल्या जनतेला माहिती आहे की माननीय राणे साहेबांनी केलेलं काम, माननीय राणे साहेबांचं कर कर्तृत्व आणि भारतीय जनता पार्टी माननीय केंद्रात मोदी साहेबांचं काम. आणि आपल्याला मुद्दामून सांगतो, या लोकसभा मतदारसंघाची कमांड म्हणजे राणेसाहेब आहेत, निलेश राणे निलेश आहेत, याची पूर्णपणे कमांड या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी घेतलेली आहे. त्यां ते या पूर्णपणे याच्यावर ताकदीने काम करतात. आपले सगळे पदाधिकारी काम करतात. मी ह्या जिल्ह्यातच म्हणेन पण मालवण तालुक्यात बोलता कुठल्याही प्रकारचं डिस्प्यूट नाही. अतिशय चांगल्या प्रकारचे कार्यकर्ते काम करतात आणि लोकांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्यावरून आम्हाला निश्चित खात्री आहे की राणेसाहेब निश्चित विजयी होतील. परंतु वैभव नाईक म्हणा किंवा विन माननीय विनायक राऊत हे आता या भीतीने भयग्रस्त झाले, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि या वाळू सरकल्याच्या भावनेतून कुठल्याही प्रकारची टीका करतात. परंतु माझ्या या मालवणी जनतेला, कोकणी जनतेवर, या रत्नागिरी जनतेवर लोकांना विश्वास आहे की कोणत्याही परिस्थितीत लोक राणेसाहेबांना विजयी करणार आहेत. फक्त मताधिक्य किती हा प्रश्न येईल, परंतु मी तुम्हाला दाव्याने सांगतो की तीन लाखापेक्षा जास्त मताधिक्य घेऊन राणेसाहेब विजयी होतील अशा प्रकारचा आपला आता अंदाज आहे. म्हणजे ग्राउंडवर काम केल्यानंतर आमचे मित्र रत्नागिरी ते सांगतात, सिंधुदुर्गातला अंदाज तर आपल्याला माहिती आहे. आणि मी सांगतो खात्रीने, याने किती टीका केली, कुठेही जरी त्याने हे केला तर आत्ता त्यांच्यावर आरोप करण्याची वेळ का आली आहे की तो पराभव हा समोर त्यांना दिसू लागला म्हणून ते पैशाचा आरोप करतात. आमदार वैभव नाईक, मी तुम्हाला निश्चित सांगतो की माननीय राणा नारायणराव राणेसाहेब हे निश्चित विजयी होतील, परंतु ह्या विजयात तुमचं तुमच्या ह्या सगळ्या तुम्हाला सुद्धा दि दिलेले जे म्हणताय ना तुम्ही की आमदार म्हणून दहा वर्ष केली, तुम्हालाही सुद्धा इथून हद्दपार करण्याची मुहूर्तमेढ आताच रोवली गेली आहे. फक्त ते ह्याची सुरुवात आपण केली आणि ह्याची सुरुवात सुद्धा मी सांगतो वैभव नाईक, आपण हे समजून घ्यावं की माननीय निलेश राणेंच्या विजयाची मुहूर्तमेढ सुद्धा मी आताच रोवलेली आहे सगळ्या कार्यकर्त्यांनी. राणेसाहेबांचा विजय निश्चित आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमची स्वतःची चिंता करा. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही अशा प्रकारचे आरोप केल्यानंतर इथली जनता सुद्धा विश्वास ठेवणार नाही. आमचं काम आहे या मतदारसंघामध्ये काम, राणेसाहेबांचं काम करतोय आणि माननीय पंतप्रधान मोदींवर या जनतेचा विश्वास आहे. आपल्या अजून एक मुद्दा सांगायचा आहे की हे सातत्याने सांगतात की राणे साहेबांनी हे केलं, राणे साहेबांनी ते केलं, राणे साहेबांनी विकास नाही केला. ठीक आहे, इथल्या जनतेला माहिती आहे, पण वैभव नाईक आपण, विनायक राऊत आपण सांगा की आपण जनतेसाठी काय करणार आहात, तुमचा अजेंडा काय जनतेसमोर लोकांना सांगा ना. मी पर्यटनातून विकास करणार, मी इन्फ्रास्ट्रक्चर, इथल्या लोकांना नोकरी देणार, इथल्या लोकांच्या भविष्याचा विचार, एकही नाही. राणे साहेबांनी हे केलं, भाजपने ते केलं, गद्दार, ह्या पलीकडे काहीतरी आहे ना. तुम्ही जर तुमचं तुम्ही म्हणत असाल की आपण या ठिकाणी जनते सेवा करताय, मग सांगा ना काय करणार आहात ते सांगा, तुमचं व्हिजन सांगा ना. तुमचं व्हिजन काही नाही आहे, तुमचं व्हिजन महाळ, बारसा, गोंधळ ह्या पलीकडे तुमचं व्हिजन नाही आहे, कुठल्या तरी भजनात पिढी ह्या पलीकडे तुमचं व्हिजन काय, आणि तुमचं कुठलं व्हिजन नाही आहे. तुम्ही लोकांना आपण काय करताय सांगत नाही, फक्त ते काय करणार ते विचारा. मला वाटतं कोकणी जनतेने आपल्याला प्रश्न विचारला आहे, त्या प्रश्नाचा भडीमार झाला, आपल्या प्रत्येक सभेला त्यांनी पाठ फिरवली. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला कोकणी जनता इथले मालवणी मोठा कंटाळलेला आहे आणि म्हणून तुम्ही काय करताय जनतेपर्यंत करणं काही करू शकणार नाही, म्हणून तुम्ही सांगत नाही की आम्ही हे करणार. त्यांना जनतेला विश्वास आहे की तुम्ही काही करू न शकल्यामुळे हे तुम्हाला सांगण्याची वेळ आहे आलेली आहे, तुम्ही काही करणार नाही. पण आम्ही सांगतो या कोकणचा, या मालवणचा या सर्वांगीण विकास मान्य राणे साहेबांच्या माध्यमातून, मान्य भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि मान्य रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आणि याचा पाठपुरावा निलेश राणे साहेब करतील याच्या मला खात्री आहे.
ते काही करणार नाही असले तरी आमची जबाबदारी आहे नैतिक या त्याचा विकास करणे, म्हणून आम्ही शब्द दिला आहे. तिथला वीज, पाणी, रस्ते ह्याबरोबरच आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी रोजगार आणि पर्यटनदृष्ट्या हा सिंधुदुर्ग विकसित करण्यासाठी राणे साहेबांचं स्वप्न आहे, ते पूर्ण करण्यासाठी कोकणी जनतेने आम्हाला साथ देण्याची विनंती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.